नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नांगराच्या सुताबद्दल माहिती बघूयात. तर मित्रांनो, माझ्याकडे बरेचसे शेतकरी येतात आणि कंप्लेंट करतात किंवा सांगतात का आमच्या नांगराचा प्रॉब्लेम हा पुढील नांगर लागतो, मागला लागत नाही, मागला लागतो, पुढील लागत नाही, हा प्रॉब्लेम येतो. तर मित्रांनो, आज आपण नांगराचा सुतीपणा म्हणजे काय बघूया. तर मित्रांनो, आपल्याला नांगराचे चारी फाळ म्हणजे पारीचे टोक, तर पारीचे चार टोक हे आपण मोजल्यासारखे मापं भरले पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण ही जी पार आहे ह्या पारीपासून वरपासून तर हा पंच्याहत्तर चाळीसचा जो फ्लॅट असतो तिथपर्यंत माप घेतो आणि ते माप घेतल्याच्या नंतर जे काय डिग्री निघेल ती डिग्री खालच्या नांगराची निघली पाहिजे, ती डिग्री पुढच्या दोन्ही याची निघल्याची पाहिजे. जेव्हा हे आपले चारी मापं सारखे निघतील त्यावेळेस <clears throat> नांगर हा सुती आणि व्यवस्थित चालतो. याचा फायदा असा होतो मित्रांनो का हे जेव्हा चारी माप सारखे असतात तेव्हा तुमचा नांगर चा दोन्ही बाजूनं सारखा लागतो, त्याच्यामुळे जादा कमी लागत नाही. तर आता आपण काय करूयात, हे मापं कसे काढायचे याचा मी तुम्हाला एक डेमो दाखवतो. तर मित्रांनो, यात मापं घेण्याच्या काढण्याच्या पण वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आपण बुवा ज जनरली आम्ही ज्या पद्धतीने काढतो त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. तर यासाठी आपल्याला साहित्य काय लागेल मित्रांनो, आता आम्ही आमच्याकडं टेप आहे, पण समजा तुमच्याकडं दोरी असेल तरी चालेल, पण दोरीनं काय होईल मित्रांनो, तर ते मापं वर किती काय किती ते जजमेंट नाही खात. जर समजा आपले मापं जादा कमी असेल तर हे पाठीमागं मांडीला जे तीन बोल्ट असतात त्याच्यामध्ये आपल्याला खोलून त्याची सटी लावता येते. तर मित्रांनो, आता आपण काय करू, बेडकीच्या शेवटच्या बाजूपासून पारीच्या टोकापर्यंत माप काढलं, हे निघलं बावीस इंच. तर आता आपण ह्या तीन इंची फ्लॅट आहे याचं माप घेऊया. याला पाठीमागून बावीस इंच खूण केली. आता हा उभा सेंटर काढू, हा तीन इंच असल्यामुळं निघाला दीड इंचावरती. तर आता हा झाला आपला सेंटर, हा झाला माप घ्यायचा सेंटर. तर आपण वरच्या पारीच्या टोकाला पकडलं, त्या सेंटरपर्यंत माप बघितलं तर ते निघलं तेवीस इंच. आता हे तेवीस इंच निघाल्याच्या नंतर आपण काय करू, खालच्या याला पकडू. आता थोडीशी मला अडचण येते, तर हे माप निघलं, हे पण निघलं तेवीस. तर मित्रांनो, हे दोन्हीचं माप सारखं आहे. तर आता आपण काय करूया, पुढच्या बाजूचं बघू. हा नांगर नवीन असल्यामुळे यांचे मापं सारखे आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला पुढचं माप घेण्यासाठी पट्टीची गरज लागेल. तर ही आता आपण लोखंडी पट्टी घेऊया. ही लोखंडी पट्टी घेतली मित्रांनो. आपण याच्यात आता हे जे काही लोखंडी पट्टीनं माप घेणार आहे ते आपण फ्लॅटच्या वरच्या बाजूला पकडणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण दीड इंच प्लस करणार आहे. तर आता आपण वरच्या टोकाकडून घेतल्याच्या नंतर वरच्या टोकापासून हे ब बसलं साडे एकवीस इंच. तर आता साडे एकवीस आणि त्यात दीड केलं म्हणजे झालं तेवीस. तर मित्रांनो, आता हे खालच्या साईडला तिथं पकडलं, हे बसलं साडे एकवीस. तर साडे एकवीस आणि त्यात प्लस ते दीड केलं म्हणजे तेवीस. मित्रांनो, यात महत्त्वाची गोष्ट दीड इंच हे प्लस करायची. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजली असेल असं अपेक्षा करतो आणि तुमच्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.